नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुका आता जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता मोर्चेबांधणीला गती आलेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये काय आहे, त्याचबरोबर आगामी काळामध्ये आता पुढचे आमदार कोणाला करायचं याबाबत लोकांच्या मनामध्ये काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी आपण आज आलो आहोत फलटण तालुक्यातील नांदल या गावामध्ये आलो आहोत. इथल्या लोकांशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमक्या काय भावना आहेत त्यांच्या. त्या त्या अगोदर आपणास विनंती आहे, आमच्या नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. सध्याचा आमदार कोण आहेत आपल्या फलटणचा? आता
आहेत की दीपकराव चव्हाण.
आलतं का इकडे आपल्या गावात?
येतात की.
काय विकास कामं केली का?
करतात.
काय काय केलं?
काय तर रस्ते हे सगळी कामं चालली ती करते ती.
रस्त्याची चालली ती या रस्त्याची कामं केली, त्यांच्या कामाबद्दल समाधान आहे.
आहे.
आता वार कुणाचा आहे मग?
तसं नाही सांगता येणार लोक जनतेवर.
सांगता येणार नाही. कुणाचं वार आहे यंदा?
आहे की आगवणे साहेबाचा.
अगोने साहेबांचं. कशामुळं?
आगवणे पाण्याचं सगळ्याला पुरवठा केलता, त्यामुळं.
हा, पाण्याचा पुरवठा केलता दुष्काळात, टँकर आणलं होतं काय म्हणून.
दुष्काळात आणला होता हम्म.
पण सध्याचा आमदार कोण आहेत माहिती आहे का?
तर ते दीपक चव्हाण.
दीपकराव चव्हाण. आपल्याकडे कामं केली का त्यांनी?
कशाच जेठाची काम आहे ती?
कामच नाही ते काहीच.
नाही ती. हम्म.
पंधरा वर्ष तिकडं आलं का ते?
नाही आलं.
काही कामं केली नाही त्यांनी?
नाही केली.
काहीच कामं केली नाही तुम्ही.
नाही.
मोदीचं दोन हजार मिळेल का?
ब- आम्हाला तर नाही ते येत.
कशामुळं?
आमच्या वडिलांना ह्यांना येत नाही तर.
शेती आहे नाही तुम्हाला?
आहे ती.
लाडक्या बहिणीच मिळेल का तिला आता?
हा, लाडक्या महिने मिळलं.
मिळेल का?
मिळलं तर एक जणाला मिळत आमच्यात.
एक जणाला?
हम्म.
सगळ्यांनाच पाहिजे तर
नाही, सगळ्यांना नाही. एक जणाला मिळत म्हणजे बाकी फॉर्म भरलं नाही तर.
फॉर्म भरलाय तर. होय.
हम्म.
वार कुणाचं आहे पण?
हो, अरे अजून यात थोडक्यात म्हणजे अं, मला वाटतं आगावण्याचं सीट लागावं.
तुम्हाला वाटतंय लागावं?
बाकीचं काय आपल्याला घेणं देणं.
काय घेणं देणं नाही बाकीचं, फक्त आलाच वार आहे यंदा.
हा.
यंदा वार ओबीसी पॅटर्न चालणार आहे.
ओबीसी पॅटर्न.
हा, कारण ओबीसी चाललंच पाहिजे.
हा
हे दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जे दोनशे अडीचशे करीत ना मराठा ओबी,
हा हा
त्यांनी सगळं आता सत्तांतर भोगली सगळी सत्ता.
आतापर्यंत सत्ता बघली त्यांनी.
आता इथून पुढे फक्त ओबीसीने संघटन करून चांगल्या पद्धतीने पुढे आलं पाहिजे.
ओबीसीचं संघटन करून पुढे आलं पाहिजे.
हा, आणि प्रत्येक ठिकाणी ओबीसी बांधवांनी हे करावं, आपली उमेदवारी जाहीर करावी प्रत्येक मतदारसंघामध्ये.
ओबीसीने जे फलटणला आरक्षण आहे की इथं.
पण आपल्या विचारात माणूस पाहिजे ना.
हा, ओबीसी विचाराचा माणूस पाहिजे.
हा,
कोण केलाय का माणूस तसा?
बघू आता ओबीसी त्या समितीत ठरवलं ना काहीतरी.
ओबीसी समिती ठरवल त्यो म्हणजे हाके साहेब ठरवतील ते, लक्ष्मण हाके सांगतील ते.
ते हा, हाके साहेब जी ठरवतील ते. हा हा हाके साहेबांनी जी सांगितले तीच त्या विषयावर पूर्ण.
हाके साहेबांनी सांगितलं त्याला द्यायचं मतदान, दुसऱ्याला नाही कोणाला.
हा हा नाही ना, दुसरं कामच नाही कोणाचं काय.
सध्याचा आमदार इकडं आलतं का? कोण आहेत आमदार आपल्या इकडे आलतं का?
नाही नाही, दीपक चव्हाण सगळ्या माहिती, पण नाही देत कधी तिकडं.
इकडे येत नाहीत काय विकास काम अजिबात काय सुद्धा?
नाही नाही, अजिबात विकास काम काय नाही. ठराविक लोकांची कामं, त्यांचीच वैयक्तिक फक्त काय असेल ते वैयक्तिक कामं, गावाशी काही संबंध नाही त्यांचा.
हा हा त्यांचं गावा संबंधच नाही अजिबात.
काय नाही काय नाही, ठराविक लोकांची कामं जी काय असतील तेवढी फक्त कामं.
ठराविक कामं फक्त, ठराविक लोकांची कामं,
ठराविक लोकांची, गावातल्या लोकांची नाही, ठराविक लोकांची. चार म्हणजे जी काय माणसं त्यांच्या मोर्चे समोर असणार आहेत नाही, त्यांचीच फक्त कामं.
चार माणसं मोर्चे आहेत त्यांचे फक्त कामं. हा
कंपनीत पोर लावायची, कुठं काय लावायची, झाड आहे कंपनीत झाडण्यापासून ती इंचारपर्यंतची काय काय असली काय आहेत ना सर्व्हिसची काम पोरं, ती त्यांच्या विचाराची, त्यांची मा- माणसाची का फक्त कामं केली.
हा हा त्यांच्या माणसं
सर्वसामान्यांची पोरं एक सुद्धा कामाला लागत नाही ती.
नाहीत.
आणि कामाला म्हटलं की गॅस शिफारस काय करा, ही भानगडी त्या.
हा वार कोणाचं मग?
वार ओबीसी.
ओबीसी.
हा.
काय वार कोणाचा आहे यंदा मित्रा?
आता आम्ही आहे धनगर समाज, जो ओबीसी नेता असेल त्या तो आमचा वोटिंग असेल त्यामध्ये.
हा ओबीसी नेता असेल तो
हो, जे म- आमचे लक्ष्मण हाके जे उमेदवार देतील ना त्याला आपलं वोटिंग असेल.
लक्ष्मण हाके उमेदवार देतील त्यांना किंवा सांगतील त्यांना, बाकीच्यांना नाही.
हा, सांगतील त्यांना. नाही, बाकी जातीसाठी माती खाणं गरजेचं असतं.
कशामुळं? जातीसाठी माती खायची.
हा, एकदा तरी काय असं कोण विकास करून मोठं होत नाही, कोण विकास करत नाही.
होय. हा कोण विकास करत नाही. आता तुमच्या जातीचं कोण आमदार आहे का नाही कोण?
आमच्या जातीचं एक आहे अं, शेंडगे म्हणून येतं, तेवढंच एकच आमदार येतं.
हा एकच आमदार फक्त,
आणि काय जानकर साहेबाचे दोन होते ते, अं, जानकर साहेब एक आणि पडळकर राहुल कुले एक.
जानकर साहेब एक, पडळकर एक, राहुल कुल एक.
अं, या राष्ट्रीय समाज पक्षाचेच होते ते आमदार, त्यांना पक्षावर फक्त त्यांनी पक्षांतर्गत केल्यामुळं त्या भाजपमध्ये गेले.
हा हा सध्याचा आमदार कोण आहेत माहिती आहे का फलटणचं?
आहे की दीपकराव चव्हाण आहेत.
येत का इकडं?
हा, एक कधी येतात ते कार्यक्रम असतात नारळ फुले त्यांचा असतात कार्यक्रम, त्यावेळेस येतात पूजनाला.
हा त्यांचं कार्यक्रम असेल तेवढे येत नाही, बाकी नाही.
हा, बाकी त्या मग बाकी गरजच पडत नाही ना त्यांना काय.
वारं मग मात्र
मग वारं कोणाचं असू दे, पण आम्ही ओबीसी ओबीसी.
ओबीसी पॅटर्न. कोण आहेत फलटणचं?
फलटणचं चव्हाण ही.
चव्हाण.
हम्म दीपक चव्हाण, तरडगाव.
कुठलं? तरडगावचं. आपल्या इथनं जवळ आहे तरडगाव.
हम्म जवळ जवळ आहे.
काय आपल्याकडे येतं का
येतात कधी मध्ये आधी, नाही तर नाहीत जास्त करून येत.
मध्ये आधी येत, जास्त करून नाही.
हम्म. नाही.
विकास कामं काय केली का नाही?
विकास काम झालेत की.
झाली ते.
हम्म.
वारं कुणाचा यंदा?
वारा तर त्यांचंच आहे, महाराजांचंच आहे.
हा महाराजांचं.
महाराजांचंच आहे.
कशामुळं पण
आमच्या भागात तीच चालते जास्त.
जास्त चालतं का तिकडं?
हम्म हम्म.
कशामुळे जास्त चालतं?
आमची कामं करतात ना इकडची.
कामं करते तिकडं. पाणी आलंय का इकडं?
पाणी आता कॅनेल अजून निम्यातच येऊन थांबलाय.
कॅनलचं निम्यात येऊन थांबलाय.
हो.
काय कामं केली तुमची मग?
बाकीचीच आपले कुठं रोडची ह्याची.
रोडची ह्याची कामं केली ती या, पण कॅनलचं राहिलंय अजून.
हम्म. कॅनेलचं राहिले.
आता कॅनलचं येते का नाही इकडं मग?
कॅनेल आता म्हणतात बंदिस्त करायचं, मग अजून काय चाललंय त्यांचं काय का.
बंदिस्त करायचं आहे.
हो.
जेव्हा बंदिस्त होऊन इकडे येईल तेव्हा पुढं काम होईल तेव्हा.
हो. काम होईल तेव्हा झालं म्हणायचं.
ऊस बीस नाही इकडे अजिबात,
हाय थोडंफार असं ज्यांना पाणी आहे त्यांनाच.
पण पाणी पुरत नाही त्याला,
पाणी पुरत नाही पुढे उन्हाळ्यात.
त्यामुळे ऊस नाही.
हो, ऊस नाही.
कोणाचं वार आहे यंदा?
आहे की महाराजांचं वारं सांगितलं की.
महाराजांचं.
हा.
कशामुळं?
हाय महाराजांचा विकास आहे पहिल्यापासून इथं गावात.
पहिल्यापासून महाराज यंदा कशावर पण?
हम्म. आता कशा आहे ते हे नाही सांगू शकत आपण, म्हणजे तसं नाही सांगू शकत.
तुतारी का गाड्या?
आता ते महाराज काय घेतील त्याच्यावर अवलंबून आहे.
उमेदवार कोण आहे पण?
अजून तर नाही त्यांचा डिक्लेअर, तसं काय सांगितलं नाही त्यांनी.
विद्यमान आहे तर तीच का दुसरं पुन्हा?
नाही ना, दुसरं असणार आता यंदा.
यंदा दुसरं. आणि त्यांना दिलं तर?
दुसरं असणार. ते दिलं तरी येणार.
ती दिलं तरी चालवायचं. आणि दुसरं तुमचे मानणं असणार दुसरं द्या, पण ती दिलं तरी चालतंय. काम झाली काय?
असं अहो काम हे रस्त्याचे त्यांनाच केलेत ना सगळे.
रस्त्याची जी केली.
हम्म.
भाजपचं कसं काय?
भाजप नाही आमच्यात एक तर मग ते चा- रास आपलं जानकराच चालेल थोडंफार थोडंफार जानकराच चालेल, पण अं, भाजपचं नाही चालणार.
जानकरांचं? होय, भाजपचं नाही एवढं.
जी काम करतील त्यांचं वारण कोणाचं?
वार कोण काम करतंय मग? हा,
काम आता भाजपच वार आहे.
कशामुळं?
काम करतात ना ही लाडकी बहीण ही.
लाडकी बहीण दीड हजार रुपये, मोदी दोन हजार रुपये, झालं साडेतीन.
हा, लोक दीड हजार. मोदी दोन हजार, साडेतीन.
अजून
अजून काय ब- शेतकऱ्याला लाईट मोफत दिली आहे
लाईट मोफत, पाणी किती भिजवून भिजवा.
भिजवा, पण त्यांनी चोवीस तास लाईट करावी मोफत, म्हणजे दिली पाहिजे शेतकऱ्याला असं म्हणणे.
हा, लाईट चोवीस तास दिली पाहिजे मोफत. हा हा,
पण ती लाईट काय चोवीस तास देत नाहीत शेतकऱ्याला.
आपला आमदार कोण आहे तो फलटणचं?
दीपक चव्हाण.
आपल्याकडे येतं का?
आपल्याकडं नाही, ह्या तर आता काय वर्षात नाहीच दिस आलं नाही.
या वर्षात दिसलं नाही अजिबात. नवा कोणाच आहे
हा, आपलं <laughs> एवढं काय सांगू शकत नाही आपल्या गावावर नाही.
सांगू शकत नाही. आमदारकीची निवडणूक लागली या.
लागले तरी काय कर, राष्ट्रवादीच लागतं आमच्याकडे आमदारकीला.
राष्ट्रवादी कशामुळं?
हो. आता काय त्यांची संस्था बिन पाहिजे.
पण राष्ट्रवादी दोन आहेत की, एक मोठे साहेबांची एक आहे, दादांची एक आहे, दोन इथले कोणची राष्ट्रवादी?
आता कसं आहे, असले तरी आता काय रामराजे आमदार आमच्याकडे लागतो.
रामराजेंची.
हो.
होय. आमदार आपलं कोण आहेत माहित आहेत का?
दीपक चव्हाण.
आपल्याकडे येतं का?
याच्यात का तरी काम हवं आता कुणी आलं तरी काम काय कोणी करतं हो म्हणतात, सगळे करतात कामाचं काय विशेष सोडून द्या.
काम बिम हो म्हणते ते आपलं करते ते. वार राष्ट्रवादीचं.
म्हणजे आपल्या एवढा भावना पण माणसं आता जिकडे वाला करेल तिकडे माणूस पळतंय.
हो.
नमस्कार.
काय यंदा वार कोणाचं आहे?
वारांदा आहे की यांचंच आपलं
कोणाचं?
बीजेपी वाल्यांचं.
कशामुळं?
आता बीजेपीचं कामच चांगलं आहे ना, महिलांना ह्यांना सगळ्यांना शेतकऱ्यांना पैसे देते, ह्यांना अनुदान चालू आहे आता आपलं सोयाबीनला ह्याला, त्याच्यामुळे बीजेपीच वार राहणार आहे यावेळेस.
हा, कोणाला? हा, आपला आमदार कोण आहेत माहित आहे का फलटणचं?
आमदार काय आमदार दावान हे करा काम असं या.
होय, कोण आहेत आमदार पण
हो कुठे बी ते दीपक चव्हाण तडगावचं.
इकडे येत का?
कशाला आलं तरी एकटाच गाडीत कुठेतरी फिरत असतो तो, स्वतः ड्रायव्हिंग करून. काय ते आता नावाला नसता आमदार आहे तो.
होय, काम त्यांनी केली का? होय,
काहीच नाही आमच्या नांदलमध्ये तर काहीच काम नाही कसलंच, अजिबात नाही, काहीच नाही.
अजिबात.
आमदार फंडातलं पंधरा वर्षातलं काहीच आमदार फंडातलं एक पण काम नाही दावा.
मग आता कोणाला आमदार करताय?
आता कोण उभं राहील त्याच्यावर बघू की नंतर.
उभं राहील तेव्हा.
हा, कोण आता आपल्याला माणूस व्यक्ती कोण चांगला वाटेल त्याला करायचं.
कोणाचं वार आहे पण?
वारं तर बीजेपी वाल्यांचंच चांगलं आहे आता सध्या.
बीजेपी वाल्यांचं, महायुतीचं.
हो, महायुतीच.
होय, तिकडे महायुतीचा जाहीर झाला उमेदवार घड्याळाचा, मित्र पक्षाचा.
कोणी महायुतीचा उमेदवार तर हम्म, मित्र पक्ष झाला तर मग तर मित्र पक्षावाल्याला बघावं लागेल का दुसरा कोण राहतोय.
होय, दुसरं कोण अपक्ष राहिला तर
अपक्ष राहिला आपला रासपच राहिला तरी.
हा तर त्यांना फलटणचं
हो.
काय रामराजे.
त्यांचं दीपक चव्हाण आपल्याकडे आलतं का गावाला?
हा. हा. नाही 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 नाही.
विकास कामं काय?
काय काय रोडची कामं ही.
रोडची कामं केली.
हा. बाकी काय?
आता त्यांच्या विरोधात कोण उभं राहतंय माहित आहे का?
हा.
कोण राहतंय?
काय तर हे नाही.
काही नाही.
नाही काय.
पण मोदीचं दोन हजार मिळलं का?
मिळाली. मिळालं मिळालं मिळालं.
लाडक्या बहिणीचं दीड हजार मिळलं का? मिळालं होय. साडेतीन हजार झालं मग.
हो.
काढलं का?
काढले की.
खर्चून पण टाकलं दिवाळीच्या आधीच होय.
हो हो. हा हा मिळालं मिळालं मिळालं.
आनंदाचा शिधा मिळाला का? ते बी मिळाला. मग काय दिवाळी साजरी.
हो हो.
काय नाही, शेतीचं काम धंदे.
रानात निघालाय, इलेक्शन लागलं इकडं.
हम्म. मग
वारं कोणाचं आहे?
वार आता काय सांग.
आपला आमदार कोण आहे फलटणचं?
दीपक चव्हाण.
आपल्याकडे येतं का?
येते तर का नाही येत काय.
कवा येतं तर कवा नाही. विकास कामं केली का त्यांनी इकडं?
नाही तसलेत काय आम्ही एवढं लक्ष घालायचं काय काम मग.
होय.
हम्म.
यंदा काय वार कोणाचं आहे पण यंदा?
यंदा काय नाही सांगते आता आम्ही जरांगे पाटलांसोबत आहे, जरांगे पाटील सांगते.
जरांगे पाटील म्हणतील तसं.
हा, मग त्याला तसंच.
जरांगे पाटलांनी अजून सांगितलं नाही.
चालली चर्चा चालली का.
पण ते जरांगे पाटलांनी आता त्यांच्या माध्यमातून तिघांनी उमेदवार उभा करायला चालवले.
हम्म.
संभाजीराजे, बच्चू कडू पाटील, राजू शेट्टी, त्यांना पाठिंबा.
मग त्यांनाच पाठिंबा.
त्यांनी जे उमेदवार इथं टाकला की त्यांना त्याला मतदान, बाकी कोणाला नाही.
बाकी नाही कोणाला.
कशामुळे असं?
आता <laughs> जातीवंत मराठा आहे आम्ही.
आरक्षण आपल्याला दिलं नाही.
आरक्षणासाठी आपलं.
आरक्षण दिलं तर ह्यांच्या संग डोळ दाखवून.
हा, मग मी डोळा झाकून.
पण त्यांनी सवलत लागू केले ना काय?
नाही काय केलं नसतं हे केले.
हा,
पण जी आर कुठं मंजूर झाला त्यांचा?
जी आर नाही अजून काढलं की जी आर परवा काहीतरी नवीन नोंदी करायला ठरवलंय काहीतरी चाळीस लाख असं ठरवलंय ना?
जी आर नाही काढलं. नाही काय नुसतं काढलं म्हणते. नाही, नवीन नोंदी पण तपासणीला अडथळा आणते ती, नुसतं म्हणते ते अं, आता भेटतील भेटतील, पण अधिकारी एवढे प्रवेश देत नाही ते.
अडथळा आणते ते,
जसं हा नोंदी म्हणजे असं अं, हुडकून हुडकायचे, त्यांचे सहकार्य पाहिजे, ते सहकार्य भेटत नाही.
नोंदी करून द्या त्या. पाटील म्हणतील तसंच, पण बाकी नाही.
हम्म.
आता आम्ही तर शरद पवाराच्या पार्टीची माणसं आहे.
शरद पवारांच्या पार्टीचं म्हणजे थोरल्या पार्टीचं.
हम्म. हा आहे थोरल्या पार्टी.
पण आता फलटणला कोण तुतारी घ्या ना किंवा?
कोणी असो,
हा
देव अगर नाही देव, आमचं आमची पवारावर श्रद्धा आहे.
हा, पण आता तुतारीचं घ्या नाही कोण येतं फलटणला?
घेऊ नाही तर नाही घेऊ, नाही घेतलं तर आम्ही नोटा मारू.
हा, नाही घेतलं तर नोटाव, पण बाकीच्यांना नाही कोणाला अजिबात.
हा. नाही नाही, बाकीचा विषयच काढायचा नाही.
विद्यमान आमदारांचं कसं काय इकडे आलतं का?
विद्यमान आमदार आहे की, पण आम्ही पवारांच्या त्या सामील आहेत म्हणून होतो त्यांच्याकडं.
पवारांच्यात होते तर होता, तिथनं तिथनं बगल दिले आणि तुम्ही बी बगल दिली लगेच.
हो, आता त्यांनी बगल दिले, आपलं काय विषय. हा, बगल दिले पवार, पवाराशिवाय नाही.
पवारांशिवाय नाही,
हो, आपलं स्वतःच मत आहे.
स्वतःच मत आहे, बाकी नाही कोण.
हो. नाही
कशामुळे हो पवार साहेबांचं?
नाही, आपल्या मा माणूस चांगला आहे, धार्मिक आहे.
माणूस चांगला आहे, धार्मिक आहे म्हणून.
हम्म, बाकी नाही काय विषय.
होय, बर बर, तुम्ही सांगतील तेच ऐकणार, त्यांना मी इकडे जाणार.
हो, मी सांगतोय तेच ऐकणार. हम्म. हा, आणणार की.
बर, पवार साहेब सांगतील तसं.
हा हा, पवार पवार.
आमदारकी निवडणूक लागली या, वारं कुणाचं आहे?
मग काय असेल तसं असेल, बघू आता तिकडे.
असेल तर असेल.
हो.
आता सध्याचा आमदार कोण आहेत आपलं?
काय असेल तरडगावचा.
तरडगावचा आमदार दीपक चव्हाण साहेब आपल्याकडे आलतं का?
मग कोणचा आहे? हो. नाही, पण आलं तर पण ती आमच्याकडं रामराजन तीच आहे ती.
रामराजे साहेब म्हणतील तसं आणि दीपक चव्हाण असतील तसं.
हा. आणि ती दत्तो साखी ते काय अनपट काय आहे की ते?
दत्तू दत्तात्रय अनपट, हा बरोबर आहे, दत्ता बापू, दत्ता बापू अनपट ते सांगतील तसं, बाकी नाही.
हा हा हा. नाही नाही काय.
विकास कामं झाली का पण?
हा,
विकास कामं झाली का?
कामं होती रे.
हा, जसे होतील तसे, पण ते तिघं म्हणतील तसं, बाकी नाही.
कामं होतील तशी. हम्म.
आताच आपलं आमदार कोण आहेत माहित आहेत का?
हम्म.
कोण आहेत आमदार आपल्याकडे येतं का?
दीपक चव्हाण. येतेच कवत.
विकास कामं काय केली का?
केली केली तिथे.
केली का?
केली असतील म्हणजे मला काय एवढी.
एवढं माहित नाही, पण केली असतील.
हम्म. हो.
ठीक आहे. वार कोणाचा यंदा?
अजून कोण उभं नाही, काय नाही, वार आपण कसं सांगणार लगेच?
पक्ष येते की चार पाच?
कुठल्या चार पाच पक्ष?
भाजप आहे, गाड्या आहे, तुतारी आहे, धनुष्य आहे. कोण आहेत आमदार? कोण आहेत आपल्या फलटणचं?
आता सध्याला तर दीपक चव्हाण आहेत.
कसं काय काम आहे त्यांची?
त्यांचे तर आता काय काम त्यांचं आहेत बघून बघून म्हणजे.
बघून बघून.
हा,
दुसरे कोणाचे चांगले आहेत काम?
दुसरे त्यांचे करतातच की बाबा करतातच काम.
विरोधात विरोधात कोणाचं आहे?
विरोध पुन्हा रणजितचे निंबाळकर केलीत आतापर्यंत काम बरी म्हणजे त्यांनी.
होय, त्यांची कशी काय काम केली त्यांची?
हम्म.
यंदा मग काय मोदीचं मिळलं का दोन हजार?
हा, मिळाले ना.
मिळालं लाडक्या बहिणीचं मिळालं?
हा मग. हो, मिळालं ना. हो.
मग काय वार कोणाचं यंदा काय?
वार पवार साहेब,
पवार साहेबांचं. तुतारी तुतारी.
शरद पवार तुतारी.